नमस्कार, मी पाटलोबा पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील जो राधानगरी तालुका आहे त्या राधानगरी तालुक्यातील धामोड या गावी आलेलो आहोत आणि धामोड या गावी अ, अमित पाटील सरांची टुलडा बांबूची शेती आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यातील अ, ही कमर्शियल पद्धतीने केलेली एक अ, अतिशय चांगल्या प्रकारची बांबू शेती आहे. तर त्याच्या बांबू शेतीमधलं जे हार्वेस्टिंग आहे, विशेषतः टोल्डाचं, तर अशा प्रकारचं कोल्हापूर जिल्ह्यात पहिल्यांदाच अ, इतक्या मोठ्या प्रमाणात अ, बांबूची लागवड आहे. त्यातल्या टोल्डाचं जे आहे ते हार्वेस्टिंग सुरू आहे आणि त्या संदर्भात अ, अमित पाटील सर आहेत, अमित बाजीराव पाटील, त्यांच्याशी आपण बोलणार. नमस्कार सर.
नमस्ते.
अ, खूप बरं वाटलं की कमर्शियल शेतीमधलं जेव्हा उत्पादन सुरू राहतं, त्याची विक्री सुरू राहतं, तो एक वेगळा अ, आनंद म्हणू किंवा शेतकऱ्यांच्या दृष्टीने एक महत्त्वाचा अ, टप्पा म्हणू. तर तुम्ही आ- आज या टप्प्यावर आहात की तुम्ही आज या बांबू शेतीमधल्या टुलडातली विक्री करत आहात, तर कसा अनुभव राहिला तुम्हाला?
हो. आता कसं आहे, अं, हे आता प्लांटेशन आपण जे बघालो हे तुळदाच आहे.
हं. हं.
थोडंसं इकडं आपण जर का बघितलं तर आपण ह्या सगळ्या काट्यांना कलर दिलेला आहे.
बर. बर, हां.
ह्या कलरमध्ये कसं आहे की जी काठी पिवळ्या कलरची आहे तर ती दोन हजार एकवीस सालची काठी आहे.
हं. हं. म्हणजे हे तुम्ही म्हणताय ही काठी आहे ती एकवीस सालची अ, याच्यातली आहे.
हे दोन हजार एकवीस सालची काठी आहे. होय,
तुम्ही त्याला कलर कोडिंग केलं.
त्याला कलर कोडिंग केलं.
बर.
आता कलर कोडिंग केल्याचा फायदा काय असतोय की काठी मॅच्युअर झाले किंवा कसं की बरीच लोक नजरेनं जा- हे करतात, खरं बऱ्याच लोकांना ते हे अश्युअर होत नाही की ती काठी मॅच्युअर झाली नाही झाली.
हं. हं. हां. हां हां हां.
त्यामुळे जशी काठी काठीचं एज असेल हा, तर कुठल्या वर्षी ती काठी आली हे कळायला सोपं जातं.
म्हणजे बेटात समजायला अवघड जातं. हां. हं. आणि निळे आहे ती
निळी काठी आहे तर ती दोन हजार बावीसशे आहे.
भविष्य आहे.
आता आम्ही काही निळी काठी सरसकटमध्ये काढली नाही. काठी कट करत असताना काही काठ्या काढायलाच लागतात, त्याशिवाय आतल्या बेटातल्या काठ्या निघत नाहीत.
म्हणजे बेटात पुढं आलेली आहे ती. हां, बर.
होय, खरं तरी पण ही काठी ही दोन हजार बावीसशे आहे, जी निळ्या कलरची.
हं. हं.
आता ही खराब झालेली काठी आहे तर ती सुद्धा काढली आहेत.
हं. बरोबर आहे. ही निळा आहे.
निळी काठी आहे.
हं, हं.
होय, तर आपल्याकडे कसं आहे, हे प्लांटेशन इयर आहे दोन हजार अठराचं.
बर.
दोन हजार अठराची जी काठी होती तर ती साधारण सात ते आठ फूट उंची, जाडी एक पाऊण इंचाच्या दरम्यान असते.
हं. बर.
ती काठी का कट करायला आपल्याला परवडत नाही, कारण लोक ते अंगावर घेत नाहीत किंवा दिवसाच्या हजेरीवरती घ्यायला लागतात.
बर.
दोन हजार एकोणीसशे जी काठी आहे तर ती कम्पॅरेटिव्हली चांगली आहे की एक बारा तेरा फूट उंची आहे, ज्याच्यातनं सात फूट, आठ फूट, नऊ फूट अशा वेगवेगळ्या काठ्या निघू शकतात.
बर. हं.
अंगावर घेत नाहीत किंवा दिवसाच्या हजेरीवरती घ्यायला लागतात.
बर.
दोन हजार एकोणीसशे जी काठी आहे तर ती कम्पॅरेटिव्हली चांगली आहे की एक बारा तेरा फूट उंची आहे, ज्याच्यातनं सात फूट, आठ फूट, नऊ फूट अशा वेगवेगळ्या काठ्या निघू शकतात.
बर. हं.
तर आम्ही काय करतोय, पहिल्या दुसऱ्या वर्षीचे काठे हे एकदमच म्हणजे एकोणीसशे जी काठी आहे अठरा आणि एकोणीसशे ती दोन हजार बावीसला पहिलं कटिंग घेतलं.
बर.
जी दोन हजार वीसची लाल कलर आम्ही ज्याला दिला होता तर ती मागच्या वर्षी दोन हजार तेवीसला काढली आहे.
हं.
आणि त्याच्यानंतर आता हे दोन हजार चोवीस आहे तर त्याच्यात आम्ही दोन हजार एकवीसची काठी काढतोय.
हं. हं.
काही काठ्या दोन हजार बावीसच्या सुद्धा निघालेल्या आहेत.
हं.
तर आता
मग आता इथं किती प्लांटेशन आहे अ, ह्याचं टोल्डाचं?
इथं तुळदाचं प्लांटेशन बावीसशे कंद बेटा आहेत, बावीसशे बेटा आहेत.
बेट आहेत, बावीसशे बेट. हं. आणि किती काठी निघेल साधारणतः स- अंदाजे?
एक कमीत कमी पाच काट्या तरी आपण हे जरी पकडल्या तरी बारा हजार बारा हजारच्या आसपास तरी निघतील, बाजार बारा हजारच्या वरती निघतील.
हां, बरोबर. मग तुम्ही हे मार्केटमध्ये विकता की इथं कोण घेतं?
इथं जाग्यावरतीच बरीचशी लोक येऊन घेऊन जातात. त्यात व्यापारी असतात, शेतकरी असतात, ज्याला जशी गरज आहे तर त्या पद्धतीने इथे येऊन काठे घेऊन जातात.
बरं बरं बरं. हं.
आम्ही त्यांना काठे इथं कट करून त्यांच्या गाडीमध्ये लोड करून देण्यापर्यंत आम्ही सगळं हे करत असतो.
म्हणजे तुम्ही कट करून ठेवता?
नाही, आम्ही पूर्ण काठी, ह्या आता काठ्या बघाल तर त्या पूर्ण लांबीच्या काठ्या आहेत की कस्टमर आल्यानंतर त्याला काठी कुठल्याही बघायचं झालं तर ती कट केलेलीच काठी तो बघू शकतोय.
नाही म्हणजे बरोबर. मग आता हार्वेस्टिंगचा जो बऱ्याच अ, आता बांबू शेतीत काही चर्चा अशी असते की बाबा बांबूच्या शेतीतलं हार्वेस्टिंग खूप कठीण आहे, तर टोल्डामधलं हार्वेस्टिंग कसं असतं?
हो, तुळदाचं हार्वेस्टिंग आपल्या लोकल चिवाकाठी म्हणजे मानग्यापेक्षा फार चांगलं आहे.
बरं, हां,
कारण आम्ही आता ह्याचे बघितले साधारण सोळा फुटापासून सव्वीस फुटापर्यंतच्या ज्या काठ्या निघाल्यात तर ती काठी साफ करायला सरासरीमध्ये सव्वा दोन सव्वा दोन मिनिटापासून अडीच मिनिटापर्यंत त्यांना वेळ लागतोय एक माणूस.
बरं, हां, बरं. हं,
आता आमच्याकडची जी टीम आलेली आहे तर त्या टीमनं काय केलंय, आमच्याकडे डेली रेकॉर्ड आहे, तर कुठल्याच दिवशी माणशी शंभर काट्यांच्या आत त्यांनी तोड केलेली नाही आहे.
हं, हं. बरं बरं. मग ते काठीवर तोडायला घेतात की कसं दिवसाला?
काठीवरती वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत की समजा ते आता आपण सोळा फुटाच्या आतली काठी असली त्याला वेगळा रेट, वीस फुटाच्या आतला वेगळा रेट, चोवीस फुटाचा वेगळा रेट, असे वेगवेगळे दर असतात.
हां, बरं. हं,
काही लोक सरसकटमध्ये सुद्धा घेतात.
बरं. मग खंड म्हणजे खंडून देता म्हणताय तुम्ही?
तर खंडून म्हणजे नगावरती आम्ही त्यांना देतोय.
बरं.
तरी साधारण एक नाही म्हटलं तरी त्यांची जी हजेरी आहे सात आठशे रुपयेपासून हजार रुपयेपर्यंत त्यांना हजेरी पडते, अशा पद्धतीने काम होते त्यांचं.
हं. म्हणजे सोपं हार्वेस्टिंग त्यांना सोपं आहे.
हा, तुळदा फार चांगला आहे कटिंगसाठी.
हां
आता बरीच लोकांचं म्हणणं असते की त्याला ब्रांचिंग आहे, हे आहे.
हां हां.
खरंच जर का एखादी काठीचं कटिंग करून एखाद्या माणसाचा पगार जर का सातशे आणि आठशे रुपये पडत असेल तर ती नक्कीच काठी चांगली आहे.
हं, हं. बरोबर आहे.
कारण ब्रांचिंग जरी जास्त असलं तरी पण ही काठी एवढी सॉफ्ट आहे, त्याचे ब्रांचेस फार चांगल्या पद्धतीने निघतात.
हं. म्हणजे ब्रँचेस काढायला फार त्रास होत नाही.
नाही नाही, आता माझ्याकडे दोन टीम आहेत, तर त्या दोन्ही टीम दोन ठिकाणी शेती आहेत, तर त्यात इथं एक टीम आहे, दुसरी टीम वेगळ्या ठिकाणी आहे.
बरोबर. हं, हं.
तर कुठली जरी टीम आली तरी सात आठशे रुपयाच्या आत माणसा माणसाचा पगार पडत नाही, इतक्या चांगल्या पद्धतीने कटिंग होतंय.
म्हणजे त्यामुळे मजूर मिळू शकतात.
मजूर मिळू शकतात. ते गावोगावी आपल्याला टीम तयार करायला लागेल. लोकांना जोपर्यंत कळत नाही की आपल्याला शेतीच्या कामापेक्षा ह्याच्यात चार पैसे चांगले मिळू शकतात, ते जोपर्यंत त्यांना जाणवणार नाही तोपर्यंत ती लोक ह्या फील्डमध्ये यायला जरासं काचकूच करणार.
बरं बरं. मग तुम्ही नेहमीचेच मजूर वापरले की ते असे तोडणारे खास वेगळे होते?
हे आता गगनबावडा भागातले जी लोक आहेत तर ते आता माझ्याकडे इथं चालू आहेत.
बरं.
पिरळचं जे आपलं दुसरं शेत आहे तर तिथं लोकल जी आमची गाववाली लोक आहेत तर तीच कटिंग करतात.
हं. हं.
म्हणजे जे ठराविक लोक ठेकेदार ठेकेदार म्हणण्यापेक्षा जे कायम काम करणार
नाही, ठेकेदार नाही, ती जी बाकीची गावातली लोक आहेत ज्यांनी एकदा कटिंग करून घेतलेलं आहे आणि त्यांना असं लक्षात आलंय की आपण चार पैसे चांगले कमवू शकतो ह्याच्यातनं, तर ती लोक आता ग्रुप तयार करून येत आहेत आपल्याकडे.
हां. हां. बरोबर आहे. म्हणजे एकाच वेळी अ, पाच सात जण पाच जण येतात.
हा, तिथं पिरळमध्ये एक दहा बारा जण आहेत, तिथं काल जवळजवळ दहा जणांच्या आसपास आले आहेत.
बरोबर आहे.
म्हणजे हजार काठी तरी दररोज एक गँग तोडू शकतोय,
बरोबर. आणि त्यांना चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळू शकतं, पगार पडू शकतो.
चांगलं उत्पन्न मिळू शकतं. आता ही काठी जर का आपण वजनाच्या याच्यावर काढली तर पूर्ण काठी साधारण सात आठ फुटापासून दहा फुटापर्यंतची एक एक काठी आहे.
हं. हं. ते किती वजन भरेल?
अगदी ॲव्हरेजली आठ फूट जरी आठ किलो जरी एका काठीचं वजन पकडलं आणि एक माणूस शंभर हे करतोय म्हणजे शंभर काट्या तोडतोय तर एक माणूस आठशे किलो काठी तोडल्याचा प्रकार होतोय.
बरं. हं. हं. बरोबर.
आता आठशे किलो तिची मजुरी जर का आठशे रुपये जर आपण त्याला देत असेल अंगावरच्या कामासाठी म्हणून तर त्याला जवळजवळ एक रुपये किलोचा त्यांचा साळणीचा आणि खालनं कट करून बाहेरून टाकायचा रेट होतोय.
हं. हं. बरोबर.
म्हणजे जर का टनेज बेसिसवरती जरी बघायला गेलं तरी माझ्या माहितीप्रमाणे एक रुपये प्रमाणे ही जी तुळदा काठी आहे तर ती हे करू शकतात, ती लोक वजनाच्या बेसिसवरती सुद्धा घेऊ शकतात.
हं. हं. घेऊ शकतो.
तर हे वेट वेट आहे, म्हणजे कट केल्यानंतरचं लगेच वेट, कारण जसं जसं वेळ जाईल तर तसं वजन फरक पडेल, कमी होणार.
बरोबर. मॉइश्चर मॉइश्चर कमी झाल्यानंतर ते वेगळं येणार.
होय,
म्हणजे आता आपण तोडल्या तोडल्या जे धरतो ते.
फ्रेश वेट. होय.
बरोबर. व्हिडिओ या व्हिडिओसाठी विशेष सहकार्य केल्याबद्दल महाराष्ट्र बांबू प्रमोशन फाउंडेशन मुंबई यांचे विशेष आभार. धन्यवाद.
Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा. बांबू Maha News share करा, सबस्क्राईब करा.